पंढरपूरमध्ये आज पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचाराची धडाक्यात सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून सुरुवात झाली. कार्यकर्त्यांच्या जयघोषात आणि उत्साहपूर्ण वातावरणात हा कार्यक्रम पार पडला. शहराच्या विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचे गोरे यांनी यावेळी स्पष्ट केले. गोरे म्हणाले, पंढरपूरचे सर्वांगीण विकासकामे वेगाने पूर्ण करण्यासाठी सक्षम नेतृत्वाची गरज आहे. आम्ही दिलेली आश्वासने पूर्ण करू आणि नवीन कामांना गती देऊ. यावेळी त्यांनी विविध प्रभागातील उमेदवारांना पाठिंबा देत नागरिकांना मतदानाचा संदेश दिला. कार्यक्रमाला माजी आमदार प्रशांत परिचारक, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्यामल शिरसाट यासह सर्व प्रभागातील पक्षाचे उमेदवार व स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांची मोठी उपस्थिती होती. प्रचाराच्या शुभारंभानंतर शहरातील विविध भागांत पदयात्रांनाही सुरुवात करण्यात आली.
आणि पॅनल उभं केलेलं आहे. ही पांडुरंगाची नगरी आहे आणि या पांडुरंगाच्या नगरीमध्ये कोट्यावधी भाविक या शहरामध्ये येतात आणि आलेल्या प्रत्येक भाविकाचा सन्मान, स्वागत हे शहर करत असतं. एवढा मोठा या ठिकाणी येणाऱ्या भाविकांचा एवढा मोठा शहराच्या व्यवस्थेवर ताण पडतो. एवढ्या मोठ्या भाविकांना सगळ्या पायाभूत सुविधा मजबूतीने व्हा मिळाव्यात अशा पद्धतीची यंत्रणा आजपर्यंत आमच्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून, खास करून प्रशांत मालकांच्या आणि त्यांच्या पॅनलच्या माध्यमातून या शहरात झाली. आज आपण अनुभवलं असेल की लाखो भाविक आले तरी या शहराच्या पायाभूत सुविधा सुविधा एवढ्या मजबूत होत्या की सगळ्या स भाविकांना अवश्य त्या सगळ्या सेवा या ठिकाणी मिळाल्या. त्यामुळं या शहराला मजबूत करणं आणि खास करून या शहराला, पांडुरंगाच्या नगरीला आंतरराष्ट्रीय दर्जाचं तीर्थक्षेत्र बनवणं हा संकल्प घेऊन आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या शहराच्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळे कार्यकर्ते ताकदीनं कामाला लागलेलो आहे. ही निवडणूक ही कुणाची राजकीय व्यवस्था करण्याची निवडणूक नाही. ही निवडणूक पंढरपूर शहराच्या पांडुरंगाच्या नगरीच्या विकासाच्या दिशेनं जो कोणी घेऊन जाईल त्याच्यासोबत राहणारी ही निवडणूक आहे. आणि त्यामुळं मी आपल्याला सगळ्या पंढरपूर वासियांच्या वतीनं आश्वस्त करतो, या ठिकाणी पंढरपूर शहर आणि पांडुरंगाची नगरी ही विकासाच्या सोबत राहील, राजकीय व्यवस्था मागणाऱ्या लोकांच्या सोबत राहणार नाही.
भाऊ, कोट्यवधीचा निधी येतोय पण काम होत नाहीत असं म्हणणं आहे त्यांचं.
अं, तुम्ही एकांत
बोगस काम होतं, त्याच्यावर काय?
आता समाधान दादांनी पण एकदा याच्यात
एक मिनिट थांब ना, प्रश्न
ज्या पद्धतीनं आपण सांगोल्यामध्ये म्हणला होता की एवढा निधी देऊन कामं झाली नाही, तशीच
त्याला त्याला जोडूनच आहे.
हो दादा.
पंढरपूरची अवस्था आहे आणि वारकऱ्याला केंद्रबिंदू मानून विकास होतो, पंढरपूरच्या नागरिकांचा विचार केला जात नाही यामध्ये प्रामुख्याने.
आपण आप आपण पाहताय पंचवीस वर्षापूर्वीचं पंढरपूर, पंचवीस वर्षापूर्वीची चंद्रभागा, पंचवीस वर्षापूर्वीचं हे शहर, या सगळ्या आपण गोष्टी पाहताय. शहराच्या चारी बाजूनं पालखी मार्ग तयार झाले, शहराच्या सगळ्या दळणवळणाची साधनं निर्माण झाली, शहरातले सगळे जवळजवळ रस्ते झालेले आपण सगळे बघताय. आज स्वच्छ सुंदर पंढरपूर आपण बघताय. एवढा मोठा पालखी आता आता एवढा मोठा आपण बघितला असेल की पंढरपूरमध्ये आषाढी वारी झाली. या वारीमध्ये अख्ख्या देशातल्या वारकऱ्यांनी वारीचं कौतुक केलं, या शहराच्या स्वच्छतेचं कौतुक केलं, ह्या व्यवस्थेचं कौतुक केलं. या सगळ्या व्यवस्था पायाभूत सुविधा मजबूत असल्याशिवाय उभ्या राहत नाहीत. पण आपण बघितलं असेल चंद्रभागेमध्ये जे भाविक आले त्यांनी मनसोक्त चंद्रभागेचं दर्शन घेतलं आणि एक स्वच्छ सुंदर चंद्रभागा आपण सगळ्यांनी अनुभवली. त्यामुळं कोण विरोधक काय म्हणतंय याच्याकडे लक्ष न देता इथं येणारा वारकरी काय म्हणतोय, इथं येणारा भाविक काय म्हणतोय, शहराचा नागरिक काय म्हणतोय हे महत्त्वाचं आहे. आणि मी खात्रीनं सांगतो, वारकऱ्यांनी आम्हाला आशीर्वाद दिलेले आहेत. वारकऱ्यांच्या सोबत नागरिकांचे आशीर्वाद आमच्या सोबत आहेत, पांडुरंगाचा आशीर्वाद आमच्या सोबत आहे. त्यामुळं हे पॅनल शंभर टक्के यशस्वी होईल.
नागरिकांचा विषय तुम्ही म्हणताय, इथं जो काय तुम्ही म्हणताय कॉरिडॉर अपरिहार्य आहे, तुमच्या बोलण्यात तर येते कारण विकास करायचा आहे, मात्र त्याचे जे बाधित आहेत त्यांच्याशी चर्चा होत नाही.
प्रणिती शिंदेंनी विरोध केलाय.
जिल्हाधिकारी म्हणतात कोर्टात जाता येणार नाही, त्यांना साधी सभा सुद्धा घेता आली नाही इथं काही कारणास्तव.
आपण आपण आपल्याला मी सांगतो, आजपर्यंत उज्जैनला विकास झाला, काशी विश्वेश्वराचा विकास झाला, आपण अयोध्येचं प्रभू श्रीरामाचं मंदिर बघितलं, त्या ठिकाणी विकास झाला.
हां.
या ठिकाणी सगळ्या ठिकाणी विकास होत असताना स्थानिकांना विश्वासात घेतल्याशिवाय, त्या लोकांचं समाधान झाल्याशिवाय कुठलंही काम या ठिकाणी होणार नाही. आम्ही सगळ्यांना विश्वासात घेऊन या विकासाच्या गंगेमध्ये, विकासाच्या संकल्प संकल्पनेमध्ये त्या सगळ्यांना आम्ही सहभागी करून घेऊ आणि सगळ्यांच्या सहमतीनं हे शहर आंतरराष्ट्रीय दर्जाचं तीर्थक्षेत्र म्हणून नावारूपाला येण्यासाठी जे करायला लागेल ते आम्ही सगळेजण मिळून करू. याबद्दल आपण सगळ्यांनी आश्वस्त राहावं.
भाऊ सांगोलामध्ये भाऊ सांगोल्यामध्ये मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे शहाजी बापूंसाठी सभा घेण्यासाठी सांगोल्यात येत आहेत, त्यांच्यावरती अन्याय झाला अशी भावना सांगोलाकरांची.
प्रणिती शिंदे यांनी आरोप केलेला आहे की डीपीडीसीचा निधी दिला जात नाही. या प्रणिती शिंदे.
आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे, ही निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थेची आहे आणि या ठिकाणी मी पुन्हा सांगतो की कुठलीही निवडणूक कुणाच्या राजकीय व्यवस्था लावण्यासाठी नसते, त्या भागाच्या विकासासाठी असते. त्यामुळं स्थानिक लोकांनी एकत्र येऊन वेगवेगळ्या आघाड्याच्या अनुषंगाने वेगवेगळ्या पक्षाच्या नेतृत्वाखाली निवडणूक होत आहेत. शहाजी बापूंनी आज अखेर पालकमंत्री म्हणून काम करत असताना माझ्याकडे युतीसोबत येण्याचा एकही प्रस्ताव दिलेला नव्हता. एकदा ते मला भेटले आणि त्या भेटल्यानंतर जेव्हा आमची चर्चा झाली तेव्हा आपण मैत्रीपूर्ण लढत करू अशा पद्धतीची भावना त्यांनी व्यक्त केली होती. याच्या पलीकडे माझी त्या निवडणुकीसंदर्भात त्यांच्याशी कुठलीही चर्चा झालेली नाही. पण मी आपणाला सांगतो, शहाजी बापू आमचे सहकारी आहेत, माझे खूप जवळचे मित्र आहेत. आता गावातली परिस्थिती बघून थोडे व्यथित झालेले आहेत, परंतु काळजी करू नका, निवडणुकीत तर निवडणूक झाल्यानंतर आमचे संबंध सर्वोत्तम राहतील. शहाजी बापू आजही मित्र आहेत, उद्याही मित्र राहतील. माझ्यासाठी ते आदर्शवत आहेत.
तिरंगी लढत असल्यामुळे जो जीता वही सिकंदर असे मतदार म्हणतात. अशा वेळी भाजप समोर आव्हान असं वाटत नाही का?
आव्हान सहन करण्याची, आव्हान स्वीकारण्याची भारतीय जनता पक्षाला सवय आहे. आव्हान स्वीकारलेलं आहे, पण समोर आव्हान नाही ही आमची अडचण आहे. आपण सातत्यानं बघता सातत्यानं बघता फार मोठा बागलबुवा बिहारमध्ये उभा केला, फार मोठा बागलबुवा महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये उभा केला, पण निवडणुकीचा निकाल प्रत्यक्षात जेव्हा लागले तेव्हा तिथली परिस्थिती काय होती आपण सगळ्यांनी अनुभवले. मी आजही सांगतो, पंढरपूर शहरामध्ये येणाऱ्या वारकऱ्यांचे आशीर्वाद आदरणीय देवाभाऊंच्या सोबत आहेत, भारतीय जनता पक्षासोबत आहेत. या ठिकाणच्या सगळ्या नागरिकांना दिलेल्या सुविधा नागरिक आपल्या उघड्या डोळ्यानं पाहतोय. हे बदललेलं पंढरपूर इथले नागरिक बघतायत. या सगळ्या लोकांचे आशीर्वाद आदरणीय देवाभाऊंच्या सोबत आहेत, भारतीय जनता पक्षासोबत आहेत आणि आमच्या सगळ्या प्रत्येक उमेदवारासोबत आहेत. त्यामुळे आम्ही जी मेहनत घेतलेली आहे याचे तुम्ही पण सगळेजण साक्षीदार आहात. या शहराच्या विकासासंदर्भातली, या शहराच्या पायाभूत सुविधा संदर्भातली, आपण चंद्रभागेच्या स्वच्छ सुंदर चंद्रभागेसंदर्भातली मेहनत घेतलेली आपण याचे सगळे साक्षीदार आहात. आताही माझ्यासोबत आपण चंद्रभागेमध्ये चला, स्वच्छ आणि सुंदर चंद्रभागा आपल्याला बघायला मिळेल. हे बदललेलं पंढरपूर आपण सगळेजण पाहताय आणि मी खात्रीनं सांगतो, या बदललेल्या पंढरपूर सोबतच्या लोकांची मानसिकता ही भारतीय जनता पक्षासोबत.
अनगर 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 प्रकरणामध्ये एस I T लावावी अशी मागणी उमेश पाटलांनी केली.
भाऊ, मुस्लिम मुस्लिम समाज आपल्यासोबत बहुतांश आता दिसतोय, राजकीय कुठेतरी बदल दिसतोय आपल्याला सगळा.
आपण बघितलं असेल, देशातमध्येच मुस्लिम समाजाच्या सगळ्या बंधू भगिनींनी, खास करून भगिनींनी भारतीय जनता पक्षाला, मोदीजींना आशीर्वाद देण्याची भूमिका घेतलेली आहे. बिहारच्या निवडणुका झाल्या, आपण बघितलं, बहुत बहुतांश मुस्लिम भागामध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून आले. आज आम्ही बघतोय आज आम्ही बघतोय अनेक मुस्लिम बांधव भगिनींचा भारतीय जनता पक्षाकडे चिन्हावर उमेदवारी मागण्या मागतायत येऊन आणि बदललेली परिस्थिती बघताय. त्यांनाही माहिती आहे देश भारतीय जनता पक्षासोबतच सुरक्षित आहे. देशचा विकास करायचा असेल, आपला विकास करायचा असेल तर भारतीय जनता पक्षासोबत गेलं पाहिजे. ही मुस्लिम बांधवांची भावना झालेली आहे. त्यामुळे बदललेली परिस्थितीमध्ये हे सगळी लोक आपल्यासोबत राहतील आणि जातीभेदाला तिलांजली देऊन आपण या ठिकाणी निवडणुका झालेल्या बघाल.
भाऊ, अनगर अनगरचं प्रकरण झालं, त्यामध्ये एस I T लावा अशी मागणी उमेश पाटलांनी केलेली आहे.
शिंदे डीपीडीसीचा निधी अडवून ठेवला आहे पालकमंत्र्यांनी, प्रणिती शिंदे म्हणतात.
भरपूर चर्चा झाली म्हणून पंढरपुरात.
नाही, एक लक्षात आपण घ्या, अभिजित पाटील साहेबांचे माढा मतदारसंघाचे आमदार आहेत, त्यांनी त्यांची भूमिका घेतात, कधी विकास कामाच्या दृष्टीने आम्हाला भेटा भेटतात, कधी कुणाला भेटत असतात. याचा अर्थ प्रत्येक वेळी आपण चुकीचा लावणं हे सोडून द्या. मला तशी जर परिस्थिती असते तुम्ही समजून घ्या. त्यांच्या मतदारसंघामध्ये रणजित भैया शिंदेना आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये घेतलं आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव करण्यासाठी आम्ही सगळी ताकद पणाला लावणार आहे जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये. आपण उगाचच कुठल्या तरी गोष्टीला कुठेतरी जोडून राजकारणातले जे लोकप्रतिनिधी असतात ते एकमेका एकमेकाकडं कायम स्टेनगन घेऊन बघावं अशी तुमची इच्छा आहे का?
समाधान
अशी काय ठेवायचे कारण नाही. आम्ही सगळेजण आपापल्या पक्षाचं काम करत असतो, ते त्यांच्या पक्षाचं काम करतात, मी माझ्या पक्षाचं काम करत असतो. त्यामुळे आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पक्ष म्हणून आणि सहकार्याला घेऊन ताकदीने लढतो.
आमदार समाधान.